सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवर असणारे खटाव गाव तसं देवधर्माला जोपासणारं गाव. प्रत्येक सोमवारी दर्शन घेतल्याशिवाय कोणत्याही कामाची सुरुवात न करणारं गाव, असं अफाट प्रेम जोपासणारे खटाव गावात ग्रामदैवत श्री सोमेश्वर मंदिराच्या रंगरंगोटीची गुढीपाडव्यानिमित्त कित्येक वर्ष चालत आलेली परंपरा जपत चुन्याचे रंगकाम केलं जातं. याही वर्षी प्रमुख पुजारी सोमलिंग सिद्धगोंडा पुजारी, अप्पू सोमलिंग पुजारी, सचिन पुजारी, पिंटू पुजारी, राजाराम यादव व खटाव गावचे उपसरपंच व्हन्नाप्पा बाबूराव व्हन्नानावर यांनी स्वतः उपस्थित राहून चुन्याचे रंगकाम केले व समाजासाठी धावून जाणारे परसू बेडगे यांनीही सहभाग घेतला. यामुळे गावकऱ्यांकडून या सर्वांचं कौतुक होत आहे. शिवापादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.